नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी त्याचबरोबर सुखसमृद्धीसाठी हिंदू धर्मामध्ये बऱ्याच प्रकारची व्रतवैकल्ये सांगितलेली आहेत. त्यामधलंच एक प्रभावी व्रत म्हणजे सत्यनारायण व्रत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दर पौर्णिमेला घरच्या घरी सत्यनारायण कसा करावा याची माहिती देणार आहे. प्रत्यक्ष व्हिडिओद्वारे तुम्ही ते पाहालच. तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा सत्यनारायण भगवान की जय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. दर पौर्णिमेला संध्याकाळी प्रदोष काळामध्ये आपल्याला सत्यनारायण पूजा मांडून ती पूर्ण करायची असते. बऱ्याच जणांना प्रदोष काळ कसा ओळखायचा किंवा तो काय असतो, कोणती वेळ असते हे माहिती नसतं. तर जेव्हा संध्याकाळी सूर्य मावळतो तर त्याच्या अगोदरचा पाऊण तास आणि सूर्य मावळल्यानंतरचा पाऊण तास हा जो काही कालावधी असतो तर तो प्रदोष काळ म्हणून ओळखला जातो. तर या वेळेमध्ये तुम्ही ही पूजा मांडा आणि पूर्णसुद्धा करा. सत्यनारायणाची पूजा आपल्या कुटुंबाच्या वतीने घरातील कोणताही एक व्यक्ती करू शकतो. मग ती स्त्री असू शकते, पुरुष असू शकतो, यामध्ये कुमारिका, विधवा असा कोणताही भेद नाही. आपल्या घरातील कोणताही एक व्यक्ती एकट्याने सुद्धा ही पूजा पूर्ण करू शकतो. ज्यांना जोडीने करण्याची इच्छा आहे ते जोडीने सुद्धा करू शकतात. पूजा कशी करायची ते पाहूया. कोणत्याही पूजेची सुरुवात दिवा लावून करावी, जेणेकरून ती पूजा पूर्णत्वास जाते आणि आपल्याला ती फलदायी ठरते असं शास्त्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर इथे मी तुपाचा दुहेरी वातीचा दिवा लावून घेतलेला आहे. त्याला हळदी कुंकू वाहिलं, नमस्कार केला आणि गणेश पूजनाला सुरुवात केली. आता या पूजेमध्ये आपल्याला श्री गणेश, आपली कुलस्वामिनी, वरुण देवता आणि बाळकृष्ण किंवा रंगनाथ रूपी भगवान श्रीहरी विष्णू किंवा सत्यनारायण यांची पूजा करायची असते. बरेच जण फक्त बाळकृष्णाची मूर्ती ठेवतात आणि बाकी देवी देवतांचं प्रतीक म्हणून सुपाऱ्या ठेवतात. तुम्हाला यामधलं जे सोयीस्कर वाटेल ते तुम्ही करू शकता. देव्हाऱ्यामध्ये आपल्याकडे बाळकृष्ण, गणपती आणि आपली कुलस्वामिनी यांच्या मूर्ती किंवा टाक असतातच, त्यामुळे मग आपण ते जरी पूजेत ठेवलं तरी पण काही वावगं ठरणार नाही. गणपती बाप्पांना त्याचबरोबर आपल्या कुलस्वामिनीला सर्वात प्रथम पाण्याने स्नान घालून घ्यायचं, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा, पुन्हा पाण्याने स्नान घालून मूर्ती कापडाने स्वच्छ करून पुसून ठेवायच्या. त्यांना गंध वगैरे आपण जेव्हा आपण त्या पूजेत मांडू तेव्हा लावणारच आहोत. तर जेव्हा आपण गणपती बाप्पांना स्नान घालतो तेव्हा मंत्र म्हणायचा, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. त्यानंतर आपली कुलस्वामिनी जेव्हा आपण स्नानासाठी ताटामध्ये ठेवतो तर तेव्हा म्हणायचं, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. त्यानंतर आपण बाळकृष्णाच्या मूर्तीला सुद्धा स्नान घालून घ्यायचं आणि बाळकृष्णाला किंवा सत्यनारायण म्हणून आपण त्यांना स्नान घालतो तर तेव्हा आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा सतत जप केला तरीसुद्धा चालतं. इथे तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीचं स्नान पाहत आहात तोपर्यंत मी तुम्हाला काही महत्त्वाच्या प्रश्नांची सुद्धा उत्तरं देते. तुमच्यापैकी बरेच जण असं विचारतात की दर पौर्णिमेला सत्यनारायण करायचा म्हणजे आपल्याला उपवाससुद्धा करायचा असतो का किंवा ते अनिवार्यच आहे का? उपवास करणं न करणं हे तुमच्या इच्छेवर अवलंबून आहे.
तुम्हाला उपवास न करता सुद्धा दर पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा करता येईल आणि ज्यांना उपवाससुद्धा करण्याची इच्छा आहे त्यांनी दिवसभर उपवास करायचा, संध्याकाळी प्रदोष काळामध्ये सत्यनारायणाची पूजा करायची, त्यानंतर सत्यनारायणाचा प्रसाद खाऊन व्रताचं पारण करायचं आणि तुम्ही जे काही अन्नपदार्थ उपवास सोडण्यासाठी किंवा संध्याकाळचा जो काही स्वयंपाक बनवलेला आहे तो सुद्धा तुम्ही उपवास सोडण्यासाठी खाऊ शकता. बरेच जण पौर्णिमेचा उपवास संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर करून दुसऱ्या दिवशी सोडतात. तर जेव्हा तुम्हाला उपवास सोडायचा आहे तेव्हा तुम्ही सर्वप्रथम हा सत्यनारायणाचा प्रसाद खायचा आणि त्यानंतर सुद्धा तुम्हाला अन्नपदार्थ खाऊन तो उपवास सोडता येईल. सत्यनारायणाच्या पूजेमध्ये आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती तांब्याच्या कलशावर ताम्हणामध्ये थोडंसं धान्य ठेवून मग त्याच्यामध्ये स्थापन करायची असते. तर इथे मी एक पितळेचा तांब्या घेतलेला आहे, तुम्ही तांब्याचा किंवा पितळेचा तांब्या घेऊ शकता आणि त्याच्यावर तुम्हाला सर्वप्रथम कुंकवाने किंवा चंदनाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. आता बरेच जण असं म्हणतील की तू स्वस्तिक चुकीचं काढलेलं आहे, तर अगोदरच सांगते की स्वस्तिक काढताना आपल्याला माहिती आहे की आपल्याला त्या रेषा छेदायच्या नसतात. तर मी जेव्हा उभी रेषा काढते आणि पुन्हा आडवी काढायला जाते तर मध्ये एक गोल बिंदू देते की जिथे आपण ते छेदून मग पुढे जाणार असतो. तर तसं होऊ नये किंवा ती चूक आपल्याकडून होऊ नये म्हणून मधोमध एक गोल बिंदू द्यायचा आणि त्याच्यानंतर आपण ती पुढची रेषा काढून स्वस्तिक पूर्ण करायचं आणि स्वस्तिकच्या दोन्ही बाजूंना रिद्धी सिद्धीच्या रेषासुद्धा द्यायला विसरायचं नाही किंवा आपण त्यांना एक स्वस्तिक पूर्ण होण्याचं चिन्ह म्हणू शकतो आणि स्वस्तिकमध्ये बिंदूसुद्धा द्यायचे तेव्हा ते स्वस्तिक पूर्ण होतं. आता या कलशामध्ये पाणी भरायचं, त्यामध्ये थोड्याशा अक्षता, हळदी कुंकू आणि एखादं फूल टाकायचं. तर इथे मी आज फक्त अक्षता आणि हळदी कुंकू थोडंसं चंदन टाकलेलं आहे, कारण फुलं जरा पूजेमध्ये कमी होती. तर आपल्याला आपल्या उपलब्ध साहित्यामध्ये ही पूजा पूर्ण करायची असते. आणि यानंतर इथे मी गणपती बाप्पांची स्थापना केली, आपल्या कुलस्वामिनीची सुद्धा स्थापना केली. त्यांना आपण गंध लावून घेऊया, कुंकू आणि चंदन किंवा कुलस्वामिनीला आपण हळदी कुंकू सुद्धा लावू शकतो. तसं आपण कुलस्वामिनीला हळदी कुंकू आणि चंदन या तिन्ही प्रकारचा गंध लावू शकतो. फक्त गणपती बाप्पांना एकतर कुंकू लावायचं किंवा चंदन लावायचं. आता यामध्ये गैरसमजुती अशा आहेत की काही ठिकाणी म्हणतात की गणपती बाप्पांना हळद लावू नये, काही ठिकाणी म्हणतात लग्नामध्ये तर पूजेत आपण सुपारीला किंवा गणपती बाप्पांना हळदी कुंकू दोन्ही लावतो. आता प्रत्येकाकडे वेगवेगळ्या समजुती आहेत, जसं असेल तसं तुम्ही करू शकता. पण मी जे वाचलेलं आहे किंवा मी जो अभ्यास केलेला आहे त्यामध्ये मी कुंकू लावा किंवा चंदन लावा असंच वर्णन पाहिलेलं आहे. तर या दोन्ही देवी देवतांना आपण ओवाळून घेऊया. साईडला घंटीसुद्धा वाजवायची. खरं तर आपल्या उजव्या हाताने दिव्याने ओवाळायचं आणि डाव्या हाताने घंटी वाजवायची असं आपल्याला एकदम करायचं असतं. असंच पूजेचं जे काही पुस्तक आहे त्यामध्ये दाखवलेलं आहे किंवा पूजेचे जे काही नियम आहे त्यामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. पण मला दोन्ही एकदम जमत नाही, त्यामुळे एकतर सुरुवातीला मी सर्वप्रथम दिव्याने ओवाळून घेते आणि त्यानंतर दुसऱ्या हाताने घंटी वाजवते. तुम्हाला सुद्धा जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. आता गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य प्रिय आहे आणि माता तुळजाभवानीला किंवा आपल्या कुलस्वामिनीला आपण फळं वाहू शकतो किंवा जो काही नैवेद्य आपल्याला बनवायचा आहे तोही देऊ शकतो. तर इथे मी थोडेसे मखाने ठेवलेले आहे. तुम्हीसुद्धा दूध, लाह्या, पंचामृत किंवा फळं यापैकी काही पण ठेवू शकता. कधी कधी फळं उपलब्ध होत नाही तर मग असा सुकामेवासुद्धा आपल्याला पूजेमध्ये नैवेद्यरूपी ठेवता येतो. आता मधोमध आपल्याला मंगल कलशाची स्थापना करायची असते. तर आपण सुरुवातीला थोडेसे गहू ठेवलेले आहे, साधारणतः एक मूठभर गहू ठेवायचे. त्यानंतर तांब्याचा कलश ठेवायचा, स्वस्तिक पुढून आलं पाहिजे अशा पद्धतीने ठेवायचा. एका प्लेटमध्ये तांदूळ घेतले, तांदूळ अखंड असले पाहिजे आणि त्याच्यामध्ये एक सुपारी ठेवली वरुण देवतेच्या नावाने. आणि तुम्ही जर जुनी सुपारी वापरत असाल तर तिलासुद्धा स्नान घालून पुसून मग ठेवा आणि चंदनाचा गंध लावा. खरं तर वरुण देवतेला नेमका कुंकवाचा गंध लावतात की चंदनाचा हे मला माहिती नाही, पण चंदन बऱ्यापैकी सर्वच देवी देवतांच्या पूजेमध्ये चालतं, त्यामुळे इथे मी चंदनाचा गंध लावलेला आहे. तुम्हाला याबाबत काही माहिती असेल तर तुम्ही मला सांगू शकता, कारण माझ्यापेक्षा बरेच जण तुमच्या म्हणजे वयाने मोठे आहेत किंवा ज्येष्ठ आहे, तुम्हाला माहिती असेल आणि तुम्ही मला ती सांगितली तर मलाही माझ्या ज्ञानामध्ये भर पडेल असं वाटतं. त्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती धान्यामध्ये ठेवली, तिला चंदनाचा गंध लावला. त्यानंतर तुळशीपत्र अर्पण केलं, मोगऱ्याचं फूल वाहिलं वरुण देवतेला आणि इकडे सुद्धा गणपती बाप्पांना जास्वंदाचं आणि देवीला मोगऱ्याचं फूल वाहिलेलं आहे. ऋतुमानानुसार आपल्याला जी फुलं उपलब्ध होतात ती आपण वाहू शकतो. इथे मी पूजेमध्ये शंखसुद्धा ठेवलेला आहे. तुमच्याकडे सुद्धा शंख असेल तर ते सुद्धा भगवान श्रीहरी विष्णूंचं एक आयुध किंवा मग त्यांचं रूप किंवा आपल्या माता लक्ष्मीचा भाऊ म्हणून शंखाकडे बघितलं जातं, असल्यास तो सुद्धा पूजेमध्ये अवश्य ठेवा. आता या संपूर्ण पूजेला धूपदीपांनी ओवाळून घेतलं. साईडला एक नारळसुद्धा मी ठेवणार आहे. आता या पूजेमध्ये आपल्याला फळं उपलब्ध झाले नाही तर आपण नारळ ठेवू शकतो आणि सत्यनारायणाच्या पूजेमध्ये बरेच जण एक वेगळा मंगल कलशसुद्धा काही ठिकाणी स्थापन करतात, पण इथे आपल्याला वर एक धान्याची प्लेट ठेवून बाळकृष्ण स्थापन करावे लागतात. तर मग मंगल कलशाऐवजी आपण इथे एक सेपरेट नारळसुद्धा ठेवू शकतो किंवा मग आपल्याला ते कुणाला दक्षिणा म्हणून द्यायचं असेल नंतर गुरुजींना वगैरे म्हणून तरीसुद्धा नारळ ठेवतात किंवा नंतर आपण ते म्हणजे आपले सत्यनारायण पूर्ण झाले तर आपण ते नारळ देवासमोर वाढवून खाऊसुद्धा शकतो. सत्यनारायणाच्या पूजेमध्ये शिऱ्याचा जो काही प्रसाद असतो ज्यामध्ये 1.25 किलोच्या मापामध्ये किंवा आपल्या घरात आता जेवढे सदस्य आहेत त्यानुसार आपण मग तो प्रसाद बनवू शकतो आणि हा प्रसाद निदान 3-4 दिवस तरी व्यवस्थित टिकतो वातावरणानुसार. त्यामुळे एखाद्याला जर दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा असेल तर तेव्हासुद्धा खाल्ला तर काही अडचण नाही आहे. आणि नैवेद्यावर आठवणीने तुळशीपत्र अवश्य ठेवायचं. त्यानंतर सत्यनारायणाची कथा वाचायची. यामध्ये 5 अध्याय आहेत. बरेच जण विचारतात एकच वाचला तर चालेल का, पण आपल्या सुखासमाधानासाठी किंवा आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी आपण घरच्या घरी कुणाचीही मदत न घेता सत्यनारायणाची पूजा करतो, तर मग आपण सत्यनारायणाच्या सर्व कथा वाचल्या पाहिजे. 5 कथा आहे, त्या अध्यायरूपीसुद्धा आहे आणि मराठी भाषांतरसुद्धा आहे. तर तुम्हाला ज्या पद्धतीने योग्य वाटेल किंवा ज्या पद्धतीने तुम्हाला ते वाचणं किंवा पठण करणं सोयीस्कर होईल त्या पद्धतीने तुम्ही ते करू शकता. आणि तुम्हाला सत्यनारायणाची आरती करायची असेल तर तीसुद्धा सत्यनारायण भगवानांचं जे काही पुस्तक असतं म्हणजे पूजा वगैरे कशी करावी तर त्यामध्ये आहे. किंवा मग तुम्हाला वसुदेव वसुतम देवम कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरु हा जो काही श्लोक आहे तो सुद्धा म्हणता येईल. किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय. त्याचबरोबर या पुस्तिकेमध्ये विष्णू सहस्त्रनाम आहे, म्हणजे भगवान विष्णूंची 1000 नावं आहेत, तर तीसुद्धा तुम्ही म्हणू शकता एक एक बघून. आणि जास्तीत जास्त तुम्हाला 2 तास लागतील जर तुम्हाला हे सगळं पठण वगैरे करायचं असेल तर, पण तुमची एकदम चांगल्या पद्धतीने पूजा होऊन जाईल. आणि जितकी तुम्ही एकाग्रतेने ही पूजा कराल तितकं तुम्हाला या पूजेचं फळसुद्धा लवकर मिळत जाईल. पौर्णिमा झाली की दुसऱ्या दिवशी तुम्ही ही पूजा काढून घेऊ शकता. पूजेतलं धान्य तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला तेच वापरलं तरीसुद्धा चालतं. नारळसुद्धा जोपर्यंत त्यामध्ये पाणी आहे तोपर्यंत हवं तर तोच पूजेमध्ये ठेवा, किंवा मग तुम्हाला प्रत्येक पौर्णिमा झाल्यावर हा नारळ वाढवून त्यातला प्रसाद खायचा असेल तर तसा करा. पण तुम्ही सत्यनारायण पूजेमध्ये जो काही नैवेद्य बनवतात त्यानंतर तो प्रसाद म्हणून खातात तर तो फक्त आपल्या घरातल्या सदस्यांनीच खायचा असतो. बाहेरच्या कुणालाही किंवा आपल्या नातेवाईकांनासुद्धा हा प्रसाद द्यायचा नसतो, याची काळजी घ्या. नारळ वाढवल्यानंतर सुद्धा त्यातलं खोबरं तुमच्या घरातल्याच व्यक्तींनी खायचं आहे, बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला ते द्यायचं नाही, तर ही एक काळजी घ्या. दर पौर्णिमेला सत्यनारायण का करतात अगदी थोडक्यात सांगते. जन्म देण्याचं काम ब्रह्मदेव करतात. जन्म ते मृत्यूपर्यंत पालनपोषण करण्याची जबाबदारी भगवान विष्णूंवर आहे, म्हणूनच त्यांना सृष्टीचे पालनकर्ता म्हणतात. मृत्यूनंतर भगवान शिवशंकर यांची ती जबाबदारी असते, म्हणून मेल्यानंतर मृत आत्म्यांना मुक्ती देण्याचं कार्य भगवान शंकरांच्या स्थानी आहे आणि मृत्यू झालेल्या व्यक्तींच्या नावापुढे कैलासवासी यासाठीच लावतात. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर या ठिकाणी नारायण नागबली हा विधी केला जातो. आपल्या घरामध्ये पुरेसं अन्न न मिळणं, आर्थिक अडचणी येणं, अन्न चविष्ट न लागणं, अन्न खाऊन तृप्ती न होणं, महिनाभर पुरणारं धान्य महिनाभर न पुरता लवकर संपणं, घरामध्ये पैसा नको असलेल्या ठिकाणी खर्च करावा लागणं, पैसा घरामध्ये आला म्हणजे त्याला वाटा फुटून अनाठाई पैसा खर्च होणं इत्यादी सर्व बाबींचं कार्यकारण आपल्याला नेमकं समजत नाही की असं का होत आहे. तर त्यावेळेस दर पौर्णिमेला सत्यनारायण करावा असा सल्ला दिला जातो. तुम्ही वर्षभरात संपूर्ण 12 पौर्णिमांना सत्यनारायण करत गेलात तर मी तुम्हाला ज्या समस्या सांगितल्या त्यातल्या काही समस्या तुम्हाला असतील तर त्यातल्या बऱ्यापैकी समस्या तुमच्या सुटलेल्या असतील याची मात्र खात्री आहे. कारण सत्यनारायण पूजा ही अशी पूजा आहे की त्यामध्ये आपण धान्याची पूजा करतो. जुनी मंडळी असं म्हणतात, तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी ऐकलंसुद्धा असेल की घरचं ते घरचं, विकतचं धान्य आपल्याला कधी पुरत नाही. कारण विकतचं आणलेलं धान्य आपण खाल्ल्यामुळे काय होतं, तेव्हासुद्धा आपली जुनी जाणती मंडळी असं म्हणतात, ओकलेलं खाल्लं तर एक वेळेस चालेल पण टोकलेलं खाऊ नये.
जैसे अन्न तैसे उपजे मन, म्हणजेच काय, ज्या पद्धतीचं अन्न आपण खातो किंवा अन्न तयार करताना आपण जे भाव आपल्या मनामध्ये ठेवतो किंवा आपल्या घरातली स्त्री स्वयंपाक करताना नेहमी आनंदात असावी असं यासाठीच म्हणतात की तिच्या मनातले भाव त्या अन्नपदार्थांमध्ये उतरतात. समजा ती कधी वाईट विचार करत असेल, ती काही दुःखी कष्टी असेल आणि त्याच पद्धतीचे भाव जेव्हा तिच्या मनातून त्या अन्नात उतरतात तेव्हा घरातल्या सर्वांची परिस्थिती एकसारखी व्हायला वेळ लागत नाही किंवा मग घरातल्या व्यक्तींवर सुद्धा त्या अन्नपदार्थांना खाऊन परिणाम होतो. त्यामुळे स्वयंपाक करताना आपलं मन नेहमी प्रसन्न ठेवा, स्त्रियांनी खास करून, कारण स्त्रिया स्वयंपाक करतात आणि जे काही अन्नधान्य आपण या पूजेमध्ये ठेवतो तर ते धान्य आपण पूजा करून जेव्हा परत त्या धान्यामध्ये मिसळून देतो तर एक प्रकारे सर्व धान्य त्यामुळे पवित्र होतं. आपल्या धान्याला काही दोष लागलेला असेल तर तो सुद्धा निघून जातो. त्यामुळे आपल्या पूर्वजांनी फार बारकाईने अभ्यास करून यासारख्या पूजा, व्रतवैकल्ये यांची माहिती आपल्याला देऊन ठेवलेली आहे आणि तोच वारसा आपल्याला पुढे चालवायचा आहे. भगवान विष्णूंच्या अधिष्ठानातील घरातील धान्य आणि पैशाची सत्यनारायणाच्या पूजेच्या माध्यमातून जर आपण ही पूजा मांडली आणि ती केली तर सर्व दोष नाहीसे होतात आणि आपल्या घरामध्ये सुखशांती, आनंदी वातावरण तयार होतं. त्यामुळे प्रत्येक पौर्णिमेला प्रदोष काळामध्ये ही पूजा तुम्ही अवश्य करा. तसं पौर्णिमेव्यतिरिक्त आपण एकादशीला किंवा मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशीसुद्धा सत्यनारायण करू शकतो. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, कदाचित त्यांनाही या माहितीचा उपयोग होऊ शकतो. आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.